आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त साप आहेत? A Bharat, B America, C Brazil, D चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ब्राझील देशात. पुढचा प्रश्न आहे, मच्छर किती फूट उंच उडू शकतो? ए 20 फूट, बी 50 फूट, सी 100 फूट, डी 70 फूट. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 50 फूट. पुढचा प्रश्न आहे, सर्वात पहिली सायकल कोणत्या देशाने बनवली होती? A Bharat, B Japan, C America, D Germany. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जर्मनी. पुढचा प्रश्न आहे, जेवल्यानंतर काय खाल्ल्याने माणूस मरू शकतो? ए कॉफी, बी मध, सी बिस्किट, डी चहा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कॉफी. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, कॅल्क्युलेटरचा आविष्कार कोणी लावला होता? ए वॉटसन, बी राईट बंधू, C Pascal, D James Cook. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पास्कल. पुढचा प्रश्न आहे, वडापावसोबत काय खाल्ल्यास माणूस मरू शकतो? ए मच्छी, बी चिकन, सी पनीर, डी मिरची. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पनीर. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे जन्मठिकाण कोणते आहे? A Raigad, B Rajgad, C Pratapgad, D Shivneri. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी शिवनेरी. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न आपल्यासमोर आहे, कोणत्या देशात जास्त भारतीय लोक राहतात? A Bharat, B Japan, C Pakistan, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अमेरिका या देशात. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारे नवनवीन जनरल नॉलेज व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.